सरकार दुहेरी आनंदात आहे, एकीकडे नशा दुसरीकडे पैसा, विजय वडेट्टीवार यांचा खळबळजनक आरोप. नागपूर येथे शासकीय फाईल्स घेऊन तीन व्यक्ती बारमध्ये बसल्याचं समोर आलंय. नागपुरात असणाऱ्या मनीष नगरमधील एका बारमधील व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एकजण दारूचा घोट घेत शासकीय फाईल्स दाखवताना दिसतोय, तर महाराष्ट्र शासनाच्या फाईल्स असल्याचा मथळा या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहायला मिळतोय. दरम्यान बारमध्ये शासकीय फाईल्स घेऊन जाणारे तीन अधिकारी कोण, हे अधिकारी कोणत्या विभागाचे आणि त्यांनी कोणत्या महत्त्वाच्या फाईल्स आणल्या, असे अनेक प्रश्न या व्हिडिओच्या निमित्ताने समोर येत आहेत. सही करून पैसे कमावण्याचं सुरक्षित स्थळ कोणतं आहे, तर त्यांनी बिअर बार निवडलं आहे. कार्यालयात नाही तर बिअर पिता पिता दोन्ही आनंद घ्यायचे, दारूचा घोट घ्यायचा, आनंद घ्यायचा, टेबलाखालून पैसे घ्यायचे. सरकार दुहेरी आनंदात आहे, एकीकडे नशा दुसरीकडे पैसा, असं खळबळजनक वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलं आहे.
सरकार एवढं भ्रष्ट झालेलं आहे, खालीपर्यंत भ्रष्टाचार का रुजलेला आहे की साधा बाबू सुद्धा आता फाईल पुढे सरकवण्यासाठी त्या बिचाऱ्यांना लुटल्याशिवाय पुढे सरकवत नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी अशी परिस्थिती कधीच पाहिली नाही. कोणावरच धाक राहिला नाही. फक्त केवळ मंत्रालयातच भ्रष्टाचार आहे असं नव्हे, पण मंत्रालयात तर आता मोठा अड्डाच झाला आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागात अशी लूट चालली सामान्य माणसाची की कुठल्याही फाईलवर सही करायसाठी चिरीमिरी घेतल्याशिवाय ते होऊच शकत नाही आणि भयावह परिस्थिती निर्माण झाली. आता यांना वाटतंय की सुरक्षित स्थळ कोणता आहे सही करून पैसे कमवायचे. आता बिअर बार निवडायला लागले, कार्यालयात घेत नाही तर बिअर बारमध्ये बिअर पिता पिता दोनही आनंद घ्यायचा, म्हणजे दारूचा घोटे घेऊन आनंद घ्यायचा आणि खालून टेबला खालून पैसे घेऊनही आनंद घ्यायचा. आता दुहेरी आनंदात हे सरकार चाललेलं आहे. एकीकडे नशा आणि दुसरीकडे पैसा. पैसा आणि नशा दोघांमध्ये अखंड बुडून आनंद घेऊन सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडून असा तुघलकी कारभार एकूण महाराष्ट्रामध्ये दिसतोय. त्याचाच तो परिणाम आता आपल्याला बघायला मिळतोय.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.